इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईच शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल अवैध मद्य घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा चित्तथरारक असा पाटलाग घोटी नाशिक निफाड लासलगाव चांदवड पर्यंत करत असताना राज्य उत्पादन शुल्काच्या स्कॉर्पिओ कार चांदवड मनमाड टोल नाक्याच्या पुढे अपघात झालाय या क्रेटा कारण सदर गाडी स्कट मारला यावेळी रोडच्या कडेला असणाऱ्या नालीमध्ये जाऊन पुढे शेतामध्ये तीन ते चार पलट्या खात हा अपघात झालाय रात्री दोनच्या सुमारास हा अपघात घडलाय या अपघातामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे चालक कैलास कसबे यांचा जागीच मृत्यू झाला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एकाचा जखमीमध्ये समावेश आहे दोनही पोलीस कर्मचारी हे लासलगाव पोलीस स्टेशनचे से कर्मचारी आहेत त्यामध्ये शशिकांत निकम आणि अरुण डोंगरे यांचा समावेश आहे सदर घटना घडल्यानंतर त्वरित नाशिक इथे उपचारांसाठी जखमींना पाठवण्यात आलंय घटनास्थळी नाशिक ग्रामीण पोलीस प्रमुख देशमाने अप्पर पोलीस निरीक्षक मालेगाव अनिकेत भारती तसेच मनवाड विभागीय पोलीस अधिकारी महाजन दाखल झाले काल रात्री चांदोड स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रीडा वनामध्ये सिल्वासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दे दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने नाशिक शहरापासून त्याचा पाठलाग सुरू केला होता त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारी पॉइंट या ठिकाणी त्यांनी छापा देखील लावला होता पण त्याची गुणगुण लागल्यावरून सदर काळे क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजार असलेले दोन पोलीस अमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पन्न विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळे वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला हर्नुल या, या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पोळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन विभागाचा चालक तो जागीच मैत झालेला आहे इतर तीन अंमलदार हे जखमी झालेले आहेत त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजिकच्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून काळ्या करिटा वाहनाच्या अनुषंगाने आतापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगाने वाहनाचा क्रमांक असेल वाहन कोणाच्या मालकीचा आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदवड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून होण्याचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार

प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहस दूध चहा पत्ते तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा